श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आज सकाळपासून सुरुवात केलेली आहे आपल्या व्हिडिओला आणि छान असे आपल्या जे गॅलरीत आहे ते फुलं उमललेली आहेत. तर सकाळी सकाळी अशा फुलांचं दर्शन झालं ना तर मन प्रसन्न होतं आणि अजून सूर्यनारायणाचं दर्शन व्हायला टाईम आहे, तर त्याच्या आधीच आपण उठलेलो आहोत. तर आता देवपूजा आपली आटपून घ्यायची आहे सकाळी सकाळी. तर सकाळी सकाळी प्रत्येक व्हिडिओ जर शूट करायचं म्हटलं तर माझे मुलींची तयारी होत नाही, होऊच शकत नाही. आणि असं म्हटलं जातं की देवपूजापेक्षा किंवा इतर काही करण्यापेक्षा आपल्या घरातील व्यक्ती जे आहेत ते पोट भरून जेवण केलं तर आपली पूजा सफल होते. तर चला आता आहे ना देवपूजा वगैरे करून घेतली आणि लागलेले आहे टिफिनच्या तयारीला. एकीकडे चहा ठेवून दिलेला आहे. आता एकीला चहा लागतो, एकीला दूध लागतं. तर एकीला एका साईडला चहा ठेवलेला आहे, एका साईडला आहे ना दूध गरम करून घेतलं होतं. आणि ना आज इडली करायची होती. आता इडली करायची म्हटली तर मला खूप वेळ लागतो, कारण दोघींसाठी इडली करायची असली तरी आहोंना मात्र इडली आवडत नाही, म्हणजे जास्त ते खातच नाही, तर त्यांना भाजीपोळी करावी लागते. तर इथे चहा ठेवला होता आणि एका साईडला दूधही गरम करून ठेवलेलं होतं. आता आहे ना म्हटलं इकडे चहा उकळेपर्यंत आहे ना आपण इडलीचं पाणी जे आहे ते इडली पात्रात गरम करायला ठेवून देऊया. आणि आता इथे एकीसाठी चहा आणि दुसरीला दूध. तर दूध काही ती जास्त पित नाही, थोडं थोडंच प्यायचं असतं, पण ते गरम करा गार करा ही तिची नाटकं चालूच असतात. तर आता दोघींना चहा वगैरे देऊन दिलेला आहे आणि इथे मी इडलीची तयारी करायला घेतलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ काही मी शेअर करणं झालं नाही. तर मी आहे ना हा म्हणजे ना 2 दिवस यावेळेस ना जे इडलीचं बॅटर आहे ते भिजवलं होतं. तर खरंच म्हणजे ना एक दिवस भिजवून दळून ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी इडली करायची, तर खरंच खूप छान अशी इडली होते. 2-3 वेळेस त्याच्यातलं पाणी जे आहे ते काढून टाकायचं, म्हणजे ना आपली इडली पांढरं शुभ्र होते आणि एकदम जाळीदार होते. तर मी प्रत्येक वेळेस करते, पण यावेळेस खरंच तर प्रत्येक वेळेपेक्षा खूपच छान झाली होती. आणि माझी कुठेतरी रेसिपी तर माझ्या एका मैत्रिणीनेच मला सांगितली होती की असं असं करा म्हणून, तर असं केलं तर छान होतं. तर मी करून बघितली तर मस्त अशी आपली आज इडली म्हणजे पहिल्यांदा अशी इतकी छान झाली होती जशी मला पाहिजे होती तशी. तर आता इडलीचं आहे ना एक जे म्हणजे एक पात्र जे आहे ते मी लावून दिलं होतं, म्हणजे आता तोपर्यंत आहे ना म्हटलं इकडे सांबारची तयारी करून घेऊया. तर आता सांबार आहे ना त्यांना आवडत नाही, त्यांना तर शेंगदाण्याचं झिरक्यासारखं केलं तर तेच त्यांना चटणी म्हणून हवं असतं. तर इथं मी जास्त काही करत नाही, जिरे मोहरीची फोडणी देते, हिंग टाकते, कढीपत्ताही जास्त चालत नाही. तर बघा इथं हिंग टाकून घेतलेला आहे आणि आता याला ना जे आपण वाटण करून घेतलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. इथं आपलं झिरकं तयार आहे म्हणजे चटणी. तर खरंच खूप छान ही चटणी पण लागते आणि जास्त वेळ पण लागत नाही. आता सांबार करायचं म्हटलं तर त्यात एकीला आवडते एकीला आवडत नाही. तर आता रोजचं टिफिन म्हटल्यावरती त्यांच्या आवडीनिवडी बघावंच लागतात. कधी हिच्या आवडीचं होतं तर कधी एकीच्या होत नाही, कधी त्यांच्या पप्पांच्या आवडीचं होत नाही, म्हणजे कोणीतरी दुखावलं जातं. तर बघा आता इडलीचं आहे ना मी पात्र उघडून बघितलं तर मी गॅस कमी ठेवलेलं होतं, माझं लक्षातच नाही राहिलं. तर मग मी गॅस फुल केला आणि मग आहे ना म्हटलं आता इकडं जे आहे इडलीचं पात्र होईपर्यंत आपण आहे ना चहा वगैरे घेऊया. तर चहा घेतला, इकडं सांबार तर सॉरी चटणी जी आहे ती उकळी येत होती. तर बघा एक पात्र म्हणजे ना आपलं एक जे पात्र आहे इडलीचं ते पूर्ण करून झालं होतं. आणि बघा इडली पण खूप छान पटपट अशी निघत होती आणि खूप सॉफ्ट झाल्या होत्या इडल्या खरंच. पण मी ना तुम्हाला तो व्हिडिओ जो आहे तो दाखवू शकले नाही. तर बघा एक एक करून आता आहे ना मला 3 वेळेस असं जे आता आमचं इडलीचं पात्र जे आहे ते छोटं आहे, कारण कसं कोणी जास्त खात नाही, त्याच्यामुळे मुलींसाठीच करावं लागतं. तर 3 याचंच आहे, तर 4-5 असं म्हणजे जसं तुम्ही घ्याल तसं असतं. तर आता इथं आहे ना माझं हे छोटं पात्र आहे, त्याच्यामुळे खूप खेळायचं काम होतं. तर बघा इथं आहे ना आपलं जी चटणी आहे ती पण झालेली आहे. तर आता फायनली मी बंद करते. तर तुम्ही म्हणत असाल मी खोटं सांगते, तर बघा इथं पोळ्या केलेल्या आहेत, चटणी केलेली आहे, इडली केलेली आहे आणि मेथीची भाजी केलेली आहे. तर चला टिफिन भरला. आता टिफिन भरून झाल्यानंतर भांडे वगैरे धुवून घेतले, कपडे वगैरे धुवून घेतले. आता एवढं काम सांगणं म्हणजे प्रत्येक स्त्री करतच असेल, तर एवढं मी काय शूट करत बसले नाही. तर आता सगळे गेल्यानंतर आहे ना मला साड्यांचा पिको फॉल करायचा होता आणि ब्लाऊज पण कटिंग करायचे होते. तर इथे फायनली ना एक साडी मी जी आहे ती फॉल लावायला घेतली, फॉल जोडायला घेतली. तर मी कशी फॉल करते ते तुम्हाला पटपट मी दाखवणार आहे. याच्या आधी जर तुम्हाला बघायचं असेल तर भरपूर मी व्हिडिओ बनवलेला आहे. तर पिको करण्याच्या आधी ना असे छान असं कट करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो पिको आहे तो तिरपा येत नाही. तर बघा आणि सरळ असा पिको येतो. तर मी आता दोन्ही साईडने याला पिको करून घेणार आहे. पिको करून घेतल्यानंतर मग आपल्याला फॉल जोडायचा आहे. तर बघा छान असा पिको जो आहे तो होतो. सॉरी माझ्या शब्दांची मिस्टेक होते. तर पिको झाल्यानंतर आता इथे मी आहे ना 2 इंच जे अंतर आहे ते सोडायचं आहे. तर माझ्या हाताचं म्हटलं तर तुमच्या हाताचं असलं तर 1.5 ठेवा, माझ्या हाताचं 2 ठेवते, कारण हाताचा फरक असू शकतो. तर बघा इथं फॉल लावून घेतलेला आहे. तर खूप छान असा इथं फॉल जोडून झालेला आहे. आता फॉल जोडल्यानंतर हात शिलाई करायची आहे. आता मी करते का नाही किंवा मी बोलतेच हे, त्यामुळे मी थोडा थोडा व्हिडिओ घेतलेला आहे. तर चला आता हात शिलाईला सुरुवात करते. तर बघा इथं छान अशी ना काही एका साईडने हात शिलाई करून झालेली आहे. आता मी ना दोरा कमी आला होता तर दोरा जोडला आणि पुन्हा जी हातशिलाई आहे ती करायला घेतली. तर बघा हातशिलाई माझी फायनली झालेली आहे. वरतून तुम्हाला अजिबात साडीच्या दिसणारच नाही. आणि बघा एवढा सगळा पसारा पडलेला आहे. तर या साड्या मी पिको करून ठेवलेल्या आहे. फॉल लावायला म्हणजे ते कस्टमर स्वतः लावणार होते, फक्त जोडून द्यायचा होता. तर मला काय फॉलच भेटले नाही. तर बघा पिको मी दाखवते की मी पिको केलेले आहे म्हणून. आणि हे बघा एवढ्या साड्यांना पिको केला आणि फॉल झालेल्या साड्या मी ना अर्जंट द्यायच्या होत्या, त्याच्यामुळे ती मी देऊन टाकल्या. तर ते काय तुम्हाला दाखवताच आलं नाही. तर चला, आणि इथं मुलींचा अभ्यास चाललेलाच असतो, त्यांचा पसारा चाललेला असतो. तर बघा संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आता संध्याकाळची वेळेनंतर त्यांचा पुन्हा चहा वगैरे झाडझूड सगळं झाल्यानंतर आता इथे ना चिकनची भाजी करायची होती. तर रविवारीच करायचं होतं, पण काय त्या दिवशी आणलं नाही. आता ना म्हणजे आषाढ चालू आहे, आता श्रावण लागलं तर मग जे आपलं चिकन आहे ते खाता येणार नाही. तर आहो बोलली होती की आणू का, म्हटलं आणा. तर तेही मी पुन्हा ती क्लिप माझ्याकडनं डिलीट झाली. तर इथे ना जी चिकनची भाजी आहे ती मी ना शिजून घेतली होती, म्हणजे कुकरमध्ये त्याला शिट्टी देऊन घेतली होती. आणि इथं फक्त आता मला फोडणी द्यायची होती. तर मी तेल टाकलं होतं आणि घरचाच आपला घरगुती मसाला टाकला होता, थोडंसं लाल तिखट टाकलं होतं. आणि तुम्हाला जर कांदा लसूण मसाला, प्रवीण मसाला तोही थोडा थोडा ॲड केलेला आहे. त्याच्याने चव जी आहे ती छान येते. तर इथं कढाईमध्ये तुम्हाला ना काळपट दिसत असेल, कारण काय झालं, मी कांदा परतत ठेवला आणि पाणी फेकायला बाहेर गेले. म्हटलं बेसिंगमध्ये ना खराब पाण्याचं मला हे जे आपण चिकनचं पाणी असतं त्याचा वास येतो, तर म्हटलं चला ते पाणी बाहेर फेकू. बाहेर फेकायला गेले तर माझ्या लक्षात नाही की मी गॅस चालू ठेवला आणि कांदा मस्त असा जळून गेला, त्यामुळं कढई थोडीशी काळी झालेली आहे. तर तुमच्याकडून होतं का अशी चूक? माझ्याकडून तर कधी कधी होते. म्हणजे मी स्वतः गॅस चालू करून ठेवला, कांदा परतत ठेवला, पण मला वाटलं गॅस कमी आहे, तर गॅस थोडासा फुल होता, तर कांदा करपला होता, त्यामुळं कढईमध्ये तो जी आहे ती काळी झालेली होती. तर पुन्हा मी कांदा थोडासा तो करपलेला कांदा जर टाकला असता तर भाजी करपट लागली असती. पुन्हा दुसरा कांदा कापला, तो पुन्हा भाजी केली. आणि इथं बघा छान असे आपलं चिकन शिजलेलं होतं. तर याच्या आधी मी व्हिडिओ बनवलेला आहे, म्हटलं घडोघडी तेच तेच दाखवायचं, तुम्ही बोर होताल की काय सारखं तेच तेच भाज्या, काळ्या काळ्या भाज्या दाखवते. तर म्हटलं चला आज आखाड स्पेशल तुम्हाला आहे ना थोडीशी रेसिपी दाखवावी. तर बघा इथे ना आता जी भाजी आहे ते भाजीमध्ये ना मीठ जास्त टाकलेलं असतं, त्याच्यामुळे या भाजीमध्ये थोडंसं कमी रस्सा भाजी जेव्हा आपण करतो ना तेव्हा कमी म्हणजे कमी मीठ टाकायचं आहे. तर थोडंसं बाजरीचं पीठ भाजून घेतलं होतं ना तेही याच्यामध्ये टाकलेलं आहे, जेणेकरून आपली भाजी ना दळदार लागते आणि खूप छान लागते. मी डाळी वगैरे भाजत बसत नाही, कारण भाजी थोडी करायची असते आणि हरभऱ्याची डाळ हे डाळ भाजण्यापेक्षा किंवा आपण कलसनी केलेली असती तर ती पण टाकत नाही. तर मी ना इथं फक्त आहे ना जे बाजरीचं थोडंसं पीठ घ्यायचं आहे किंवा तुम्हाला डाळीचं असेल तर ते घेऊ शकता, थोडंसं भाजून घ्यायचं आहे आणि ते टाकलं ना तर आपली भाजी जी आहे ती खूप छान लागते आणि रस्सा पण खूप छान होतो. तर मला शक्यतो ना मी रस्साच खाते. तर आता श्रावण लागल्यानंतर आपल्याला काय भेटणार नाही. तर बघा इथं मी चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता ही जी भाजी आहे ना मी दुसऱ्या गॅसवर ठेवून लगेच पोळ्याच्या तयारीला लागणार होते. आता पोळ्यांचं पीठ भिजवून ठेवलं होतं, तर पोळ्या करायच्या होत्या. आता तुम्ही म्हणत असाल तुम्हाला स्वयंपाक करसर मुली काय करतात, तर तुम्हाला तेही दाखवते. म्हणजे मी जिथं काम करत असताना त्या माझ्या समोरच अभ्यासाला बसलेल्या असतात, त्याच्यामुळे त्यांच्यावरती लक्ष राहतं आणि आहोही त्यांना म्हणजे अभ्यासात मदत करतात. तर इथं बघा आता त्यांचं ना ड्रॉइंग जी आहे ती अपूर्ण राहिलेली होती. इथं कलर भरायचं काम चालू होतं, तर ते शिकवत होते त्यांना की कशा प्रकारे कलर भरायचा आणि त्याही इथं जे आहे ते बघत होते की सेड कसे भरायचे. तर दोघी इथं बसलेले आहे. आता जिचा अभ्यास आहे ती समोर बसली आहे आणि जिचा घेत नाही ती चिडचिड करत आहे की कारण तिला तिचा अभ्यास आहे ना ॲपमध्ये येत असतो आणि ॲपमध्ये तो घ्यायला आहे ना तिथं समोर बसावं लागतं. तर बघा दोघींचे भांडणंही होतात. तर भरपूर जण मला विचारतात त्यांचे भांडणं होत नाही का, तर होतात, भरपूर होतात. असं लहान मुलं असले आणि त्यांचे भांडणं झाले असं होणारच नाही. तर चला स्वयंपाक झालेला आहे. तर इथं चिकनची भाजी, भाकरी, पोळ्या आणि लिंबू, कांदा, मस्त असं जेवण आपलं आखाड स्पेशल ताट तयार आहे. तर बघा या सर्वजण जेवायला छान असं स्पेशली मी ताट केलेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथेच संपवते. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.